गुटखा साठा जप्त, नांदुरा पोलिसांची कारवाई, वीस लाखाहून अधिक मुद्देमाल हस्तगत. नांदुरा पोलिसांनी मोठी कारवाई करत एक अवैध गुटख्यांचा साठा जप्त केला असून एकूण वीस लाख सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी विशाल विनोद जैन, राहणार नांदुरा आणि वाहन क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए वाय चौतीस एकवीस चा मालक अशा दोन आरोपींविरोधात कायमी गुन्हा क्रमांक तीनशे साठ बाय दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पूर्णाई नगर, नांदुरा येथे करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक दीपक मारुती सोळंके यांच्या नेतृत्वाखाली साक्षीदारांच्या मदतीने गोडाऊनवर छापा टाकण्यात आला. छाप्यात विविध प्रकारचा गुटखा, सुगंधित पान मसाला, तंबाखू आणि चिविंग टोबॅकोचे तेवीस प्रकारचे एकूण बारा लाख सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तर रुपयांचे पाऊच जप्त करण्यात आले. याशिवाय सदर मुद्देमाल वाहतुकीसाठी वापरले जाणारे महिंद्रा बोलेरो पिकअप वाहन एम एच अठ्ठेचाळीस ए वाय चौतीस एकवीस, ज्यांची अंदाजे किंमत आठ लाख रुपये आहे, ते देखील जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणात कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस बी एन एस दोन हजार तीन, सव्वीस बाय दोन एक, सव्वीस बाय दोन I V, सत्तावीस तीन डी, सत्तावीस तीन ई, एकोणसाठ आय अन्न सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहा नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर कारवाई नांदुरा पोलीस ठाण्याचे निरीक्षक व वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून पुढील तपास सहाय्यक फौजदार जवंजाळ यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.